तो होऊन जातो की महाविकास आघाडीचं सरकार हे भ्रष्ट होतं, भ्रष्टाचाराने बरबटलेलं होतं. उद्धव ठाकरे आणि त्यांचे सगळे मंत्रिमंडळ हे भ्रष्टाचारी होते. हा श्री चारशे वीस आहे आणि अशा श्री चारशे वीस ला मग तो अनिल देशमुख असेल, उद्धव ठाकरे असतील, त्यांची जागा जेलमध्ये आहे. म्हणजे उद्या आपले आमदार निवडून आणायचे आणि सरकारमध्ये बसून भ्रष्टाचार करायचा. म्हणून आज जे काही यांचा बुरखा फाडण्याचं काम त्या आयोगाच्या प्रमुखांनी केलंय, त्यावर उद्धव ठाकरेंनी आपला थोबाड उघडावं, संजय राजाराम राऊतने आपला थोबाड उघडावं आणि महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्टीकरण द्यावं. ते शेंबड्यासारखे उद्धव ठाकरेसारखे उद्धव ठाकरेसारखे रडत बसले नाही, माझे चॉकलेट चोरलं चॉकलेट चोरलं सारखं. म्हणून पुढे मुळा ठाकरेची चेक करता कामा नव्हती. त्याच्यामध्ये लिपस्टिक, मेकअपचं सामान विमान असू शकतं ना, म्हणूनच त्याला एवढा थैथाट केला. कारण का बाहेरून स्वतःला पुरुष म्हणणारा अगर चुकून त्याच्या पर्समध्ये लिपस्टिक, लाली आणि सगळं ठेवले हे सिद्ध झालं तर त्याला बाहेर लोक नावं ठेवणार. म्हणून उद्धव ठाकरेचा थैथाट आहे. आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, साहेब असतील किंवा अन्य कुठल्याही प्रमुख नेत्यांना काही हरकत नाही, काही आक्षेप नाही, पण ज्याला काहीतरी लपवायचं आहे त्यालाच अशा तोच अशा पद्धतीचे शेमड्या मुलांसारखा थैथाट करतो. निवड आयोगाचे जे प्रमुख आहेत त्यांनी एका वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिलेली आहे. आता त्या वृत्तवाहिनीवर इंटरव्ह्यू देत असताना <clears throat> त्यांनी सरळ स्पष्ट करून टाकलंय की मी अनिल देशमुखांना क्लीन चिट दिली नाही. मग कुठल्या तोंडाने हे अनिल देशमुख असतील, हे महाविकास आघाडीचे अन्य नेते मंडळी असतील, स्वतःला एवढा दुधासारखा स्वच्छ समजतायत? एकाच्या आडनावावर खिल्ली उडवली, अप्रत्यक्ष पद्धतीने अधिकाऱ्यांना धमक्या देत होते.
त्यांचे अपॉइंटमेंट लेटर मागत होते. मी निवडणूक आयोगाला मी मागणी करीन, उद्धव ठाकरेच्या फिरण्यावर बंदी टाका. अशा पद्धतीची निवडणूक आयोगा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना धमक्या आणि अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा अधिकार हा कुठल्याही राजकीय नेत्याला आहे का? याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे.
या नितेशजी राणे साहेब आहेत, सोबत आमचे शहराध्यक्ष कोदे आहेत, आमची सगळी मंडळी आहेत. खूप दिवस आपल्या सगळ्यांना एका गोष्टीची उत्सुकता होती की या मतदारसंघामध्ये कोण कोण आमचे वरिष्ठ नेते येत आहेत, सभा होत आहेत, बऱ्याच पत्रकारांचं विचारणं होतं. तुमच्या उत्सुकतेला आता उत्तर देण्याचा आजचा दिवस आहे. आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे दिनांक सोळा नोव्हेंबरला कणकवलीमध्ये या विधानसभेच्या जाहीर प्रचार सभेच्या निमित्ताने येत आहेत. दुपारी एक वाजता कणकवलीतल्या आपल्या ग्रामीण रुग्णालयासमोरची आपली जी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोरचं पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये त्यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे. तीच माहिती देण्यासाठी आज सन्माननीय नितेशजी राणे आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. मोठ्या संख्येने लोक त्या सभेला येतील. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अनेक मान्यवरांच्या सभा, मग सुलक्षणा सावंत असतील, काल विनोदजी तावडे या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी असं पूर्ण दिवसभराचा दौरे या लोकांनी केले, सभांना चांगला प्रतिसाद मिळाला. आता शेवटच्या टप्प्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी एक मोठी सभा घेऊन जो आमचा जास्त मताधिक्य घेण्याचा जो सगळ्यांचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या सगळ्याचं हे.